आज रत्ना रसोईमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दोरस साधी पद्धतीने खाण्यासाठी दहीवडे कसे बनवायचे, दहीसोबत खाण्यासाठी हे वडे. हां, हे इतके साबुदाणे घेतले आपण. हे बटाटे आहेत, हे बघा चार पाचच्या वर बटाटे आहेत. आता आपण मिक्सर करूया. हे बटाटे घालूया. फराई वडे नाही बनवत आहे आपण, दही वडे खाण्यासाठी साधे वडे दोरस उन्हाळ्याच्या दिवसात नवीन खाऊसं वाटत ना, त्याच्यासाठी बनवत आहे. लक्षात घ्या हां, किती साहित्य टाकलं ते सर्व. एक चम्मच तिखट घालूया. हे धनिया पावडर, थोडीशी हळद, त्याच्यानंतर जिरं जिरं घालूया. त्याच्यानंतर एक काळा समार समार घातला, तिखट, समार, जिरं, हळद सर्व वस्तू घातला आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. लक्षात घ्या, हे बघा चुरून दाखवते मी तुम्हाला. हा असं चु मस्त चुरून मिश्रण करूया, मग वडे बनवूया. या उपवासासाठी नाही हो, याच्यात जिरं, हळद सर्व आहे ना, समा मसाला, त्यामुळे आपण काही यातला याचा वापर करणार नाही उपवासासाठी. साधे वडे बनवते दोरस हे मिश्रण करूया. आज रत्ना रसोईमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा मेनू जेवणाला काय काय बनवला उन्हाळ्याच्या दिवसात, छान छान बनवून खा, तुम्ही पण खा, मुलांना पण खाऊ घाला. हे बघा, हे रस, दही, श्रीखंड, शेवाई आणि साबुदाणा आणि बटाट्यांचे वडे. फराई नाही आता. हे बघा, हे पाच मिनटं मुरून ठेवून दिलं होतं. हे बघा, आता हे कसे तळायची ती माहिती तुम्हाला देते मी. हाताला असं तेल लावून घ्यायचं आणि एक जीव होस तोपर्यंत त्यांना असं मस्त चोळून घ्यायचं. मी कढईमध्ये तेल तपवायला ठेवलेलं आहे. हे बघा, असं असं हे असं मस्त बारीक थापून घ्यायचं, असं सोडून द्यायचं. हे बघा, असं तळून घ्यायचं.
पाच दहा मिनटं असं राहूच द्यायचं त्यांना, खालचे असं लालसर होत नाही तोपर्यंत मस्त तळून घ्यायचं. तेव्हाच असं उलथवायचं त्यांना, चिटकत नाही म्हणजे आपोआप निघतील ते. हे बघ, हे बघा. मग छान बनवा, छान खा तुम्ही पण. मी तुम्हाला ते आता उलटून दाखवणार. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लिहून पाठवा. आमचं दररोजचं जेवण असंच बनवतो आम्ही, आजच नाही. चला म्हटलं दररोज पण आपण असं छान छान बनवून खातो. मग video बनवायची सुरुवात करून दिली मी. हे बघा, हे बघा, छान छान बनवून खा. हे बघा, असं असं लालसर मस्त तव द्यायचं मसाने. कसं वाटलं माझं बघा, शेअर करा. Bye bye.